स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार सव्वीस चे फॉर्म कधी येणार आहे, परीक्षा कधी होणार आहे? तर ही परीक्षा चौथी, पाचवी आणि सातवी, आठवीला होणार होती असा जो निर्णय झाला तो निर्णय रद्द झालेला आहे. त्याच्यामुळं या वर्षी जी परीक्षा आहे ती फक्त पाचवी आणि आठवी साठी होणार आहे. मग आता याचे फॉर्म कधी येणार आहेत, परीक्षा कधी असणार आहे, किती वेळ बाकी आहे, या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी मयूर कोस्तुरे, आपण पाहताय आपला M S K sir YouTube channel. आता जरी हे फॉर्म आपल्याला आपण पाहणार आहे की फॉर्म कधी येणार आहेत, पण आता हे फॉर्म आल्यानंतर जो वेळ आहे विद्यार्थ्यांना तो फार कमी आहे आणि या कमी वेळेत आपल्याला जास्तीत जास्त चांगली तयारी करायची असेल तर एक महत्वाची गोष्ट मी आपल्याला शेअर करतोय, ती म्हणजे स्कॉलरशिप गुरुकिल्ली हे एक महत्वाचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये पाचवी आणि आठवीचे प्रिव्हियस इयर सर्व जे क्वेश्चन आहे डिटेलमध्ये सॉल्व्ह केलेले, स्टेप बाय स्टेप प्रत्येक क्वेश्चन मध्ये सॉल्व्ह केल्यानंतर तिथे तुम्हाला थिअरी दिलेली आहे. तो दोन हजार पंचवीस ते दोन हजार सतरा मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे वर्गीकरण आणि विश्लेषण या बुकमध्ये दिलेले आहे. या बुक मधले महत्वाचे चार प्रश्न आपण पाहूया. या प्रश्नपत्रिकेमध्ये एकतर प्रश्नपत्रिका ज्या आहेत या बुक मधले महत्वाचे चार प्रश्न आपण सोडवून पाहूया. या पुस्तकामध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न दिलेले आहेत, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जे दोन हजार सव्वीस चा पेपर होणार आहे तो स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पाठीमागे झालेल्या प्रश्नावर आधारित त्यासारखेच प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे तो एक सराव होणार आहे आणि कमी वेळामध्ये नेमकं कोणतं परीक्षेमध्ये विचारलं जातं हे विद्यार्थ्यांना क्लिअर होणार आहे. आपण पाहूया या बुकमध्ये कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न दिलेले आहेत. त्यामध्ये विभाग एक मराठीमध्ये आपण पाहूया, खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार पर्यायामधून निवडा. शरण जाणे, त्यामध्ये ऑप्शन दिले नाकी नऊ येणे, नाक ठेचणे, नाक उडवणे आणि नाक घासणे. तर आपल्याला माहिती आहे याचं जे उत्तर स्पष्टीकरणासहित दिले उत्तर नंबर चार, याचं शरण जाणे म्हणजे नाक घासणे आणि प्रत्येक पर्यायाचा अर्थ याच्यामध्ये दिलेला आहे आणि एक्स्ट्रा पण दिलेलं आहे की एक्स्ट्रा पण म्हणजे नाक या शब्दाबद्दल जेवढे जेवढे वाक्यप्रचार आहेत तेवढे सर्व या ठिकाणी दिलेले, म्हणजे विद्यार्थ्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये यातलं कुठला वेगळा जरी आला तरी तो मिस नाही होणार. विभाग दोन इंग्रजीमध्ये आपण पाहूया, choose the correct alternative of contracted form to complete the sentence. Dash dash throw the garbage here. तर याच्यामध्ये रिकामी जागा भरायची, अरंट, डझंट, हॅवंट आणि डोंट. आणि ह्याचं आपलं उत्तर माहिती आहे don't throw the garbage here, option number चार दिलेले. मग याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेले की डू आणि डोंटचा वापर काय करावे काय करू नये यासाठीच केला पाहिजे, त्याच्यामुळे या ठिकाणी डोंट हे अगदी योग्य बसत आहे. अशा प्रकारे स्पष्टीकरणासहित दिले. टॉपिक वाईज म्हणजे समजा काही वेळेस एक पूर्ण टॉपिक तिथं रिवाइज झालेला आहे त्याच्या स्पष्टीकरणामध्ये. विभाग तीन गणितमध्ये आपण पाहूया, तेवीस किलो पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलो साडेसातशे ग्रॅम म्हणजे किती, तर हे ह्याचं जे उत्तर आहे ते आपल्याला दिलेले एक उत्तर आहे. मग हे सोडून दिलेले आहे की किलोग्रॅम आणि ग्रॅमचे कशा प्रकारे बेरीज करून हे उत्तर येतं, अशा प्रकारे सिस्टमॅटिक पद्धतीने सोडून दिलं असल्यामुळं विद्यार्थ्यांना कमी वेळामध्ये नेमकं काय करायचं हे क्लिअर होणार आहे.
शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सर्वात मुलांना अवघड काही मुलांना वाटतो त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणी. त्याच्यामध्ये हा प्रश्न आहे, शेजारील आकृतीत घन आकाराचा फाशाची घडणी दाखवली, घडणीवरून फासा तयार केला तर निश्चितपणे तो खालीलपैकी कोणता असेल, या टाईप मधून ह्यापैकी कोणता घन तयार होऊ शकतो. तर याच्यामध्ये त्यांनी नियम पण दिलेला आहे की ह्याच्यानुसार जर आपण आकृतीनुसार पाहिलं की एक सहा दोन पाच आणि तीन चार हे समोरासमोर यायला पाहिजे, तो परंतु लक्षात घ्या पाच आणि दोन हे समोरासमोर पाहिजे, पण हे शेजारी शेजारी आहेत या ठिकाणी उत्तर त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे स्पष्टीकरण पण क्लिअर दिलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व विभागाचे दोन हजार पंचवीस दोन हजार सतरा ते पंचवीस सर्व P Y Q previous year question with सर्व सोल्युशन अशा प्रकारे की जे विद्यार्थ्यांना परत रिवाइज तो टॉपिक करायची गरज नाही, तो प्रश्न एकदा वाचून काढला त्याचे सोल्युशन काढले की तो टॉपिकच क्लिअर होणार आहे. त्यामुळे शिष्यवृत्ती दोन हजार सव्वीसच्या परीक्षेमध्ये स्कॉलरशिप गुरुकिल्ली हे इयत्ता पाचवी मराठी मीडियमसाठी आणि इयत्ता आठवी मराठी मीडियमसाठी यामध्ये चारही पेपर कव्हर झालेले आहेत प्रत्येक इयत्तेचे, ज्याच्यामध्ये हे सर्व महत्वाचं विश्लेषण दिले, ज्याच्यामुळे आपला कमी वेळात जास्त अभ्यास होणार आहे. हे आपल्याला मागवायसाठी आपल्याला इथं जे एक लिंक नंबर दिलेला आहे त्याला आपण व्हॉट्सअप करू शकता आणि डायरेक्ट आपला Amazonची पण लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, शेअर केलेली आहे. आपल्याला Amazonच्या थ्रू हे एकदम आपल्याला घरपोच पुस्तक होणार आहे आणि आपल्या जवळच्या जे काही दुकानं आहेत या ठिकाणी पण आपल्याला हे उपलब्ध राहू शकतं. मग कुठे उपलब्ध राहू शकतं जर आपल्याला विचारायचं असेल, ह्याची जी पीडीएफ आहे ते पण आपण मागू शकता की ह्याच्यामध्ये कशी पीडीएफ आहे आम्हाला बघायची असेल तर इथं नंबर दिलेला आहे, या नंबरला व्हॉट्सअपला आपण मेसेज करा, आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे आणि डायरेक्ट लिंकवर जाऊन Amazonच्या लिंकवरून आपण खरेदी करू शकता. मला असं वाटलं की हे पुस्तक फार महत्वाचं आहे, एवढ्या कमी वेळामध्ये शिष्यवृत्तीसाठी अभ्यास करणं मुश्किल आहे. तर आपण येऊया आता महत्वाच्या विषयाकडे की स्कॉलरशिपचा जो फॉर्म आहे तुला सगळ्या येणाऱ्या या महिन्याच्या अखेरपर्यंत स्कॉलरशिपचा फॉर्म आपल्यापर्यंत येऊ शकतो. फॉर्म आल्यानंतर आपल्याला स्कूलमधून किंवा सायबरमधून भरता येणार आहे. आल्यानंतर आपल्या चॅनलवरती सगळ्यात पहिल्यांदा लगेच त्याचा व्हिडिओ पण आपल्याला मिळणार आहे. आता याची जी परीक्षा आहे, मला मोस्टली परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यामध्येच होत असते. फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत ही परीक्षा होत होऊ शकते. त्याच्यामुळं आपण तयारीला आतापासून लागलं पाहिजे. तो अशा प्रकारे स्कॉलरशिप गुरुकिल्ली ही आता पाचवी आणि आता आठवीसाठी हे बुक्स आपण मागवल्यानंतर याचा आपल्याला काय अनुभव येतोय नक्की आपण शेअर करा.